कासारवडवली येथील शेडोबा मंदिर रोडकडे जाणाऱ्या रस्त्यावर 5 जुलै रोजी एका अल्पवयीन मुलीचे प्रेत सापडले होते. त्या अनुषंगाने कासारवडवली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखा युनिट 5 वागळे हे सुद्धा करत होते. गुन्ह्याच्या तपासादरम्यान ही अल्पवयीन मुलीचे अपहरण झाले बाबत कळवा पोलीस स्टेशनमध्ये नोंद देखील करण्यात आली होती. त्याप्रमाणे गुन्ह्याचा सखोल तपास करीत पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सलील भोसले यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद पाटील, राजेश चौधरी, पोलीस नाईक बडंगर, तेजस ठाणेकर, पोलीस शिपाई यश यादव यांचे एक पथक तयार केले. त्या पथकाने ही अल्पवयीन मुलगी राहत्या घरातून निघून गेली. त्यावेळेपासून CCTV फुटेजची तपासणी केली असता ठाणे रेल्वे स्टेशन येथील रिक्षा स्टँड येथे आल्याचं दिसून आलं. त्याप्रमाणे अधिक तपास केला असता अल्पवयीन मुलगी एका रिक्षात बसून गेल्याचं लक्षात आलं. त्याप्रमाणे 100च्या वर CCTV तपासल्यावरती पोलिसांचा रिक्षावाल्यावरती संशय बळावला. त्याप्रमाणे 40 वर्ष असणारा अर्जुन सूर्यवंशी हा लोकमान्य नगर पाडा नंबर 3 येथे राहत होता. त्याला तिथून ताब्यात घेतलेला आहे. सखोल चौकशी याची केली असता त्याने मुलीची हत्या केल्याची कबुली दिली आहे. त्याने दिलेल्या माहितीमध्ये त्या मुलीला ठाणे, भिवंडी, घोडबंदर येथे रिक्षाने फिरवले. त्यानंतर काही कारणास्तव भांडणं झाली आणि त्यामुळे तिच्याच ओढणीने तिचा गळा आवळून हत्या केल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली आहे.
कासारवडवली पोलीस स्टेशन येथे अल्पवयीन मुलीचा खुनाचा गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखा घटक 5चे पोलीस निरीक्षक सलील भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक Nitin Patil, API Sharad Patil, API Bhushan Shinde, API Pallavi Dhage Patil, PSI Mane आणि त्यांच्या टीमने ACP Shekhar Bagade यांच्या सुपरविजनमध्ये त्या गुन्ह्याचा समांतर तपास केला. त्याच्यामध्ये समाधान सूर्यवंशी, वय वर्ष 40, राहणार लोकमान्य पाडा नंबर 3, ठाणे पश्चिम या आरोपीला त्याच्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. या आरोपीचा मान्य न्यायालयाने 17 जुलैपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे. प्राथमिक तपासामध्ये आरोपीनं अल्पवयीन मुलीची ओढणीने गळा दाबून हत्या केल्याचे निष्पन्न झालेलं आहे. परंतु त्यामागचं कारण हे आता या रिमांडमध्ये जो काय तपास होईल त्याच्यामध्ये निष्पन्न होईल नक्की काय कारण होतं किंवा काय त्यांचा वादविवाद झाला का किंवा काय इतर शारीरिक अत्याचाराचा काय संशय आहे का, त्या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आहे. आरोपी हा रिक्षा चालक आहे. मागील एक 12-13 वर्षापासून तो ठाण्यामध्ये रिक्षा चालवण्याचं काम करतो. आम्ही सध्या आरोपीला अटक केलेली आहे. माननीय न्यायालयाने त्याची 17 जुलैपर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे. पोलीस कोठडीमध्ये अधिक तपास केल्यानंतर त्यानं शारीरिक अत्याचार केला आहे का किंवा त्यांचा काय देवाणघेवाणीचा पैशाचा वाद आहे का किंवा इतर अजून कुठलं काय कारण आहे का, ते स्पष्ट होईल. ही अल्पवयीन मुलगी आहे, त्यामुळे त्याचं आपण वेअर अबाउट डिस्क्लोज करत नाही. 4 तारखेला ती ठाणा रेल्वे स्टेशन या ठिकाणाहून निघाली. त्या आरोपीनं तिला त्याच्या रिक्षामध्ये बसवून मानपाडा, भिवंडी, त्याचबरोबर मानकोली आणि ठाणा पश्चिममध्ये इतर काही परिसरामध्ये फिरवल्याचं प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. त्यानंतर त्यानं वाघबीळ गावाच्या जवळ सुनसान जागेमध्ये तिचा गळा आवळून खून केला आणि तिची बॉडी त्या ठिकाणी त्यानं टाकून दिली होती. 4 तारखेला साधारण ती दुपारी 1 ते 2च्या दरम्यान ठाणे रेल्वे स्टेशनवरून त्याच्या रिक्षामध्ये बसले, आरोपीच्या रिक्षामध्ये.